आई, संदीपरावचा फोन आलता तुझ्या बाच्याचा.
हां. कमून?
काय माहिती बुवा, काहीतरी काम आहे म्हणला, अं, इकडे येणार आहे.
आता काय त्याला गरज लागली तेव्हा आता आत्याला फोन करतोय.
काय माहिती बुवा, इतके दिवस तर कधी फोन नाही केला साधा मला, आणि आज काय काम निघलं ग?
आता घरी गेलं तर नीट बोलत चालत सुद्धा नाही, तर आपल्याच कामात रुबाबात राहतात आणि आज काय फोन करतोय?
काय माहिती. मग जाऊ दे, आल्यावर काय स्वयंपाक पाणी करणार आहे का त्यांना?
बघन जसं असन तसं.
हा, नाही तर दरबारी आला का कधी की त्यांची घाईच लय बुवा, आणि निघायचं आहे आम्हाला पाच मिनिटं फक्त पाणी. आ, काय आम्ही काय पेंडन भुसा खाऊ घालणार आहे का त्याला?
गोड्यावर आला ना तर नीट निघणं म्हणायचं, आला थीर तर बस बाबा, खा पी नाही तर राहून द्यायचं.
नाही नाही, मला हे असलं. नमस्कार नमस्कार, या बसा.
नमस्कार.
बाय. होय.
काय चाललंय आताच?
बरं काय नाही, बसले होते आता तिथंच आवारलं का.
तुमचं दाजी
काय नाही, निवांत.
निवांत आहेत ना?
हा,
हं, बरं झालं तुम्हाला सवड झाली यायला. कसं काय आल्यास बा ठोकली म्हणजे.
नाही आलेत ते महत्वाचं होय.
हा बरं झालं, चांगला दिवस उगावला आज. सुभाष बरं बरं झालं.
रानातले कामं संपले होय?
रानात काय आता पाऊस काम करून देतोय होय, वापसाच नाही अजून,
वल्लय. हा
बर बर बर.
पाऊल टाकून देईना. म्हणजे रानाचं तुमच्यागत झालंय, तुम्ही इकडं पाऊल टाकत नाही का, तसं आम्ही रानात पाऊल टाकत नाही.
आता जास्त पाऊस पा झाल्यावर होतं तसं चिडचिड थोडी. बरी सवड झाली बाबा. कसं काय आला तू? हा
हा होतं जरा काम म्हणून आलो मग.
आणि बापाला फोन केला तर आला नाही. लाख्या फोनवर ये ये म्हणलं म्हणलं आता ये, मी कवा जाऊ, गुडघं दुखत यात. इकडंच बोलवलं तर आला सुद्धा नाही, फोन नाही केला ना, आला गेला सुद्धा नाही, त्याला तर सवड सुद्धा नाही.
हा जरा असते टेन्शनमध्ये एवढ्यात जरा.
एवढं काय टेन्शन येतंय बहिणीचं?
नाही बहिणीचं नाही आहे टेन्शन, पण जरा तेच आपलं ह्याचं कर्जा पाण्याचं.
मग कर्ज पाण्याचं कुणाला नसतं, घरगुतीचं साऱ्या महाराष्ट्राला आहे. करायचं खायचं, उली तिली करायचं आणि खायचं, त्याच्याशिवाय कोणी.
पण असं काय कुठल्या पुस्तकात लिहिलंय का कर्ज असल्यावर बहिणीकडे यायचं नाही?
हा
हा
ते खरं आहे, बरोबर आहे तुमचं, पण नाही जमलं त्यांना यायला म्हणून तर आलो ना मग मी आता.
नाही, आता आईची मस्त इच्छा होती बरं का यायची, पण आता तुम्ही समजून घेतलं पाहिजे, तिला गुडघ्यामुळे चालता येत नाही, कुठं जाता येत नाही, नेता येत नाही, रानात सुद्धा जात नाही, इथं बसून ठेवतो मी आपलं तिला. बरं आहे बुवा. बरं काय दाजी, काय सहज कसं काय आज हेनं गेलं, काय काम काढलं काय?
हा सहजच म्हणायचं, पण जरा होतं महत्वाचं जरा एक.
हा महत्वाचं.
ते जरा कर्जाचं टेन्शन आलं, जरा लोन करत होतो वावरात. ते मला आता सही घ्यावा ते ना.
अरे देवा, म्हणून असा दिवस उगवला वय.
आणि लोन करायचं ना त्याचं काय कारण सही द्यायचं
मग ते द्या ना तेवढी मग सगळी नावं करून आता जे असेल ते.
काय?
मग काय सगळीच लागली काय माझ्या नावावर? त्याचा हिस्सा त्याच्या नावावर नाही लागला काय बापाच्या तुझ्या? तवा लगेच आत्याकडे सही मागायला आला. मला काय व्हायची तेवढ्या कोपरीने?
हा पण नाही होणार काय.
मला नको आहे, ज्याची त्यालाच पाहिजे आणि देणार, पण लगेच का गाय गाय आला तू?
बरं झालं बाबा तुला काम होतं तुझं म्हणून तुला सवड झाली ना आला. अरे घरी आलं गेलं तर तुझी बायको सुद्धा आपल्या कामाच्या नादात राहते, तांब्या बरोबर पाणी द्यायची तिची गाई गाई इच्छा होत नाही. हा ती आता लांबच राहिला तो आपल्याच रुबाबात. हा गो बा एवढी काय पदवी आली. आम्ही आल्या जणू तुमच्यात गा दारात आल्या खिरीट सराटा आपण बसावा धरून आणल्याने त्यांच्या वस्तीला.
नाही असं आत्या काही.
अरे आता किती कबाऱ्या झाले, तू काय घरी बसू नाही का? तू नसल्यावर तसंच होतंय. काय माहिती ना घरचं नाही घरी नकटं बसलं परवरी आपण बसायचं तुमच्या परवरी जाऊन, आणि मग त्यांनी कामाच्या राड्यात राहायचं, पाणी तांबोर द्यायचं, जीवा येतंय.
अहो पण
ची आता लांबच राहिला आणि काम आज गरज लागली मग तो आला पळ पळ नाही बरा आला याय नका कुणी बी कामासाठीच येतं, गरज लागली म्हणून आला पळतच, तसं कोण येतंय? आणि आत्याचं कोणाला ध्यान होतंय तसं? अहो मध्ये सणवार किती गेलं, दिवाळी गेली तरी ध्यान नाही, लाखी पुनव गेली तरी ध्यान नाही, जत्रा गेली तरी ध्यान नाही. मध्ये तिथं शेजाऱ्यांचं कारवे झालं तेव्हा एखादा म्हणतं इकाड्या निमताने तरी आहे ना त्याला फोन तरी करावा, तरी बी नाही.
आणि संदीपराव मामी होते का तेव्हा जेवण केल्याशिवाय कधी पाठवलं नाही बरं का. पण ताई तुम्ही साधं माणसं आली तर राव बसा सुद्धा म्हणत नाही, दरवाजातूनच उभे उभे बोलताय आमच्याशी. अहो तुमच्या मागं दोनदा घरी आलो होतो मी, म्हणलं मामा आहेत का संदीपराव आहेत का, रानात गेलेत, दरवाजातच उभं राहून बोलतात. अहो रानात गेले तर बोलून आणा ना मग त्यांना, आम्ही त्यासाठीच आलो ना त्यांना भेटायला. हे बघा आम्ही काय कोणाच्या खाण्यापिण्यासाठी येत नाही, आमच्या घरी आम्हाला भरपूर आहे, पण निदानराव माणसं आल्यावर चार शब्द बोला तरी नीट.
तिच्याकडून चुकलं मी माफी मागतो.
अहो त्यांच्याकडून चुकायला तुम्ही कुठे गेला होता? तुमचं सांगणं काम नाही का? आज आठवलं तुम्हाला?
खिडकीतून डोकून बघत या कोणी काय ना आला असं
जाऊ दे मुर्दे, परत ह्यांना आई वाटायचं आपण पैशासाठी आणि जमिनीसाठी अडवणूक करतोय. काय साहेब पाहिजेत ना घेऊन टाका, आम्हाला बी काय हाऊस नाही तुमच्या जमिनीची आणि कशाची.
आपलं आपल्यालाच फायना आणि त्यांच्याला काय करायचे आपल्याला.
हा पण फक्त आहे ना असं परत दुसऱ्याच्या दारात येता नाही ना, थोडं नाक बीक ठेवा जरा, मानपानाने या. आज तुझ्याकडे आले, दुसरी आत्या आहे तुमची, तिच्याकडे जाताना ती अशीच बोलणार तुम्हाला आहे ना.
जाऊ
ती ती सोपी नाही, ती कार काढीन ह्यांना बसून बोलून सुद्धा नाही द्यायची. म्हणे आज कस काय आठवण झाली सांग ना, कस काय दिवस उगाला कुठं.
आणि बोललं तरी काय चुकतंय तुमचं?
हा
जाऊ दे मोरदे, जा चहा ठेवा यांना.
बरं आहे करते
जाऊ दे, चुकलं माझं.
म्हणूनच करते ना बाबा चहा पाणी, जेवण खाऊन जा बस गडीभर.
जातो त्यांच्याबरोबर.
दाजी लय नका मनावर घेऊ, झालं ते झालं.
अहो संदीपराव, आपलं अजून अख्खं आयुष्य पडले, पण या म्हाताऱ्या माणसांचं काय हो? तुमचं तरी कर्तव्य नाही का वडिलांना घेऊन यायचं, सुनबाईला समजून सांगायचं? हा, अहो काय लागतंय या म्हातारीला? मामा एका सणाला आले तर परत ती चार महिने तेच सांगती, मामा आलता, भाऊ आलता माझा, माझ्यासाठी हे आणलं ते आणलं. बरं काय पाहिजे तिला? आज सगळे, पण मामांनी यायला नको इकडं?
नाही, बरोबर आहे ना.
तुम्ही सुद्धा यायला नको का इकडं?
जाऊ दे, इथून पुढं काळजी घेईन मी.
जपा जरा माणसं, नुसतं गरजेपुरती नका आठवण येऊन देऊ.